नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? मस्त मजेत न? माझ्या चेहऱ्यावरचा प्रकाश बघून तुम्हाला कळलंच असेल मी आली आहे गावी. इथं जात आहे हार्वेस्टर, कारण की धान कापणीचा सीझन चालू आहे. समोर बघते तर ये कैसे दिन देखने पड रहे है. स्कॉर्पिओ संग ओमनी समारंभात आपले स्वागत आहे. यांचा लग्न होत आहे सध्या, ते फेरे घेऊन राहिले, बिझी आहेत. कोण म्हणतं की वस्तूंमध्ये जीव नसतं, याचा खरा अर्थ मला आज कळला. मी आता चालली आहे पप्पाजींसोबत आंबे उतरवायला शेतात. मी आली आहे आता शितोरी न्यायला, ज्याच्याने आपण आंबे उतरवतो. इथून जाऊ. आपण आलो आता शॉर्टकटनं. मी पण चढून पाहिन का जी? अशीच मी पण चढून पाहिन. इथं आंबे उतरवायला सुरुवात झाली आहे. तुम्ही समोर बघले असेल, पप्पाजींनी मला तरी म्हणले, अब तो मैं चढ़ के दिखाऊंगा ही, मैं किसी की नहीं सुनने वाला. ये देखो आम कितने मस्त मस्त है. एक फुटलाय आंबा, बाहेर ठेवू का जी? मला तर पप्पांनी पाडही शोधून दिला. पाड म्हणजे पिकलेला आंबा असतो, तो झाडालाच पिकतो.
तरी हा तेवढा पिकला नाहीये, पिकू द्यावा लागेल.
तुम्ही पण बघून घ्या किती मस्त आंबा आहे. खायला पण एवढा सुंदर आहे, अति सुंदर. जलाने वाले जलाते हैं, जलने वाले जलते हैं. अब तो पूरी पिक्चर बाकी है, आपको देखना पडेगा. मी तर आयडिया शोधत आहे, इकडे तिकडे बघते, कोणाचं लक्ष माझ्याकडे नसलं पाहिजे. मग मी चढेल वरती आणि बापूजीला देईल सरप्राईज. या
आलो मी तेवढ्यावरती.
ये इंसान कभी झुकेगा नहीं साला, दिखेगा हर वक्त दिखेगा. इथपर्यंत सर्व काही चांगलंच चालू होतं.
म्हणूनच म्हणलं इकडे या ठेवले तुम्ही आरामात. म्हणलो ना मी, तुम्ही ऐका नाही माझी, कडक झाड राहते म्हणून. सोडा आंब्याला, इकडे या तुम्ही, इकडे या चुपचाप. शितोरीनं तोडून बाकीचे ते बी फांडी विकच आहे हं. आरामात. हो तो तिथून.
हात धरून ठेवला तुम्ही.
हम्म.
मी सांगते तुम्हाला एक्झॅक्ट झालं काय ते. अरे तर पप्पाजी नेहमीसारखे झाडावर आंबे तोडत होते आणि अचानक ती फांदीच तुटली ज्यावर त्यांचा पाय होता. बरं झालं की दुसरा पाय दुसऱ्या फांदीवर होता आणि ते हात पकडले होते. तर ही ते आहे फांदी. हे पप्पाजी म्हणाले की आपण आंबे तोडून जाऊ, तर आप आता पण तेच करत आहोत. आंबे तोडायला लागले आहेत. आता दुसऱ्या साईडला उभे आहेत पप्पाजी. आता मी पण माझ्या मोठ्या हातांनी कमी उंचीवरचे आंबे तोडते. नजर हटी दुर्घटना घटी हे पण म्हणण्यासारखंच असते, पण इधर फांदी तुटीवर दुर्घटना घटीसारखंच झालं. ही आहे झाडाची फांदी. आता मी उचलते आणि तिकडे नेऊन ठेवते, नाहीतर हिला अडकून मी पडेल.
तिचा एक
जो व्हिडिओ पाहतो त्याच्यावर लाईक करतो.
करते करते तेवढा तर चांगला आहे बिचारा. हो का? चांगला आहे. अभ्यास कर चुपचाप, व्हिडिओ व्हिडिओ नको पाहू.
तर आता आला आहे छोट्या खंडाईचा फोन. मम्मी पप्पा तिच्यासोबत बोलत आहेत. अब छोटे का फोन आया है तो मोटे को कौन ही याद करेगा. इस बार ऐसा नहीं है, क्योंकि मोटा इधर है, छोटा उधर है. देखेंगे तो मुझे ही मुझे ही. आता आंबे उतरवून झाले आहेत. मी हे शितोडी नेऊन देत आहे वापस आणि तिथून आणत आहे पाणी. देखो भाई, इसीलिए मैं कहती हूँ, आज जी दुर्घटना घडणार होती बरं झालं नाही घडली, कारण की माझ्या पप्पाजीचा पाय होता फांद्यावर आणि तो फांदाच तुटून गेला. कारण म्हणून इमर्जन्सी सिच्युएशनसाठी आपल्याला सर्व काही आलं पाहिजे. म्हणून मी पप्पाला डोका पिटून म्हणत असते की गाडी शिकवा शिकवा, चालवू द्या, चालवू देत नाही. <laughs> अब तो ये मेरा तरीका था समझाने का. जो होता है अच्छे के लिए होता है. अच्छा हुआ आज जो नहीं हुआ, क्योंकि वो भी अच्छे के लिए हुआ था. तर आज पाडही मिळाला. पाड हा खूप रिअलमध्ये पिकलेला आंबा असतो, तो झाडालाच पिकतो. खूपच छान वाटते, गोड गोड. आहा, जन्नत है जन्नत गाव में. सारखं समजू.
घरी आल्यावर पक्षाचा नवीनच कॉम्पिटिशन चालू होता, तुम्ही पण ऐका.
या कॉम्पिटिशनचा अंतच झाला होता, तर इथं सुरुवात झाली आंबे तोडायची. आता गावाकडे सर्वांकडे आंबे उतरवणे वगैरे चालू आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? तसेच तुम्ही बघा, आजचा हा व्ह्यू आहे आपल्या गावाकडचा.
कमबख्त ये आंखें हैं कि नज़ारे के बिना रह ही नहीं पाते. यूँ यूँ सुकून है गांव में कि हम शहर में ठहर ही नहीं पाते, ठहर ही नहीं पाते.